नमस्कार, Prajakta's Kitchen and Vlogs मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण Veg biryani पाहणार आहोत, तीही एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम चवीला उत्तम असणारी ही Veg biryani आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करू. ही Veg biryani खाल्ल्यानंतर तुम्ही खरंच पुन्हा पुन्हा अशीच बिर्याणी कराल अशी मी खात्री देते. आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. बिर्याणी बनवण्यासाठी आपण घरातला रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी चालेल, पण इथे मी बासमती घेतला आहे. बासमती सा तांदूळ वापरला तर अतिशय चविष्ट बिर्याणी होते, म्हणून मी बासमती वापरलेला आहे. तर हे तांदूळ मी पंधरा मिनिटं आधी धुवून ठेवलेले. आता त्यामध्ये मी पाणी घालून थोडं मीठ घालते आहे, तांदूळापुरतं मीठ घालते आहे. नंतर आपण भाज्यांमध्ये घालणारच आहोत. आणि एक चमचा मी तूप घालते आहे. तूप घातल्यामुळे भात एकदम मोकळा होईल. आता हे मी कुकरला घालून घेते. इथे मी दोन डबे भात लावते आहे. आता याला मी तीन शिट्या काढते. आता कुकर लावला आहे तोपर्यंत आपण भाज्यांची तयारी करू. इथे मी फ्लावर, फरसबी, मटार, गाजर आणि बटाटा घेतलेला आहे. भाज्या तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी तीन मोठे कांदे घेतले आहेत, ते उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा थोडा जास्तच लागतो. आता इथे मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तेल घालते आहे. तेल मी तीन पळी घातलेल्या आहे छोट्या. त्यानंतर तमालपत्र, तर त्यामध्ये सगळा कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान एकदम परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. नंतर आपण वरून तळलेला कांदा घालणार नाही आहोत, हाच कांदा आपण त्या बिर्याम बिर्याणीमध्ये पूर्ण वापरणार आहोत. आता इथे भाताचा कुकर झालेला आहे. हे बघा शिजलेला भात. आता याला आपण थंड करून घ्यायचं आहे. किती मोकळा झाला आहे ते मी तुम्हाला दाखवते. हा बघा किती छान मोकळा झालेला आहे तांदूळ सगळा शिजून भात. आता याला एका ताटामध्ये आपण काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हा भात थंड करून आपण नंतर त्या भाज्यांमध्ये वापरणार आहोत. आता इथे कांदा परतून होतोय, ट्रान्सपरंट झाला आहे, पण आपल्याला याच्यापेक्षा जास्त आपल्याला ब्राऊन करायचं आहे. कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, लवकर ब्राऊन होतो. आता हे बघा कांदा होतच आला आहे. आता कांदा ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालू.
या त्या याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. आता मालवणी मसाला घालते दोन चमचे आणि आलं लसूण पेस्ट मी दोन चमचे घातलेली आहे. आता छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे छान मसाले परतले की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये भाज्या घालू. आता फरसबी घातली आहे, गाजर, फ्लावर, मटार आणि बटाटा सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्याही छान परतून घ्यायच्या आहेत. याला आपण शिटी काढणार नाही, अशीच शिजवून घेणार आहोत. ह्या भाज्या पटकन शिजतील. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे, खाली भाज्या लागू नये म्हणून. आता इथे मी दुधामध्ये केशर घालून ठेवलेलं आहे वरून आपल्याला बिर्याणीच्या वर घालण्यासाठी. आता झाकण ठेवून ह्या भाज्या मी शिजवून घेते व्यवस्थित. आता या बिर्याणीमध्ये टोमॅटो वापर टोमॅटो वापरणार नाही मी. आता याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे, भाज्यां भाज्यांच्याच मापाचं मीठ घातलं आहे, कारण भातामध्ये मी मीठ घातलेलं आहे ऑलरेडी. आता यामध्ये मी दोन चमचे दही घालते. दही जास्त आंबट नसावं. आता थोडंसं पाणी घालून आपण हे आता पुन्हा भाज्या शिजवून घेऊ. आणि आता मी इथे बिर्याणी मसाला घातला आहे दोन चमचे. आता हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता ह्या भाज्या छान शिजल्या आहेत. ह्या बघा, मस्त भाज्या शिजून तयार झालेल्या आहेत. एकदम टेम्पटिंग दिसत आहे आणि एकदम चवीला अप्रतिम लागते ही बिर्याणी. एकदा नक्की करून पहा आणि प्रतिक्रिया ज जरूर कळवा. आता ह्या बघा छान भाज्या शिजलेल्या आहेत. आता याच्यातली मी अर्धी भाजी काढून घेते आहे. आता आपण बिर्याणीचे लेअर लावणार आहोत. आता भात पसरवून घेते मी, थंड केलेला भात. आता छान पसरून झाला. त्यानंतर आपण इथे केशर घालून दूध ठेवलं होतं ते त्याचं लेअर लावूया. ते असं त्याच्यावर पसरवून घेऊया. आता यानंतर आपल्याला त्या भाजी काढून ठेवली होती ती घालायची आहे. आता ही भाजी घालून झालेली आहे. आता आपण पुन्हा भाताचा लेअर लावू.
आता हे बघा छान लेअर लावलेला आहे. आता आपण याच्यावर तो तळलेला कांदा घालणार नाही आहोत, कारण आधी आपण कांदा घातला होता. आता इथे केशरचं दूध घालणार आहोत आणि तुम्हाला जर तळलेला कांदा घालायचा असेल तर घालू शकता. आता हे बघा छान लेअर लावलेला आहे. आता आपण या कुकरचं झाकण लावणार आहोत आणि कमी गॅसवर दोन ते तीन मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत इथे मी पापडच्या ऐवजी या नळ्या तळून घेते. याही तळून झालेल्या आहेत. आता आपण बिर्याणी खायला तयार झालेली आहे. आता बिर्याणी सर्व करूया. एक अगदी चवीला उत्कृष्ट असणारी ही बिर्याणी आहे. एकदा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.